नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसला असून वाशिमचे जिल्हाध्यक्ष दत्तराव गोटे यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत थेट भाजपमध्ये प्रवेश केलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर गोटे वंचित बहुजन आघाडीला सोडून गेल्याने नगर परिषद आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. ट्रिपल इंजन सरकारमधील पक्ष एकमेकांवर सत्ता, पैसा आणि तिजोरीच्या नियंत्रणाचा गैरवापर करून निवडणुका जिंकण्याचा आरोप करतात. शेतकरी, युवक, महिला, मागासवर्गीय आणि कायदा सुव्यवस्था यांच्या खऱ्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याची टीका महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आरिफ नसीम खान यांनी केली आहे. तर जनतेच्या पैशाचा गैरवापर करून लोकशाही कमजोर करण्याचा हा प्रयत्न असल्याचंही खान यांनी म्हटलंय. अमरावती महानगरपालिकेने प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. मात्र या यादीत प्रचंड घोळ असल्याचा आरोप होतोय. आतापर्यंत 495 लोकांनी मतदार यादीवर आक्षेप दाखल केले आहेत. यामध्ये भाजपाचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी देखील अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्याकडे मतदार यादीतील घोळासंदर्भात तक्रार दाखल केली आहे. इंदापूर तालुक्यातील कालठण नंबर 1 परिसरात थाई मंगूरच्या अवैध पालनावर मत्स्य व्यवसाय विभाग, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई करत तब्बल 2.5 टन अवैध मांगूर मासे जप्त करून नष्ट केलेत. राष्ट्रीय हरित लवादाने बंदी घातलेल्या या प्रजातीचे संवर्धन सर्रासपणे सुरू असल्याची तक्रार मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. इंदापूर तालुक्यातील पश्चिम भागात हजारो हेक्टरमध्ये द्राक्षाची शेती केली जाते. द्राक्षांचे कोंढार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पट्ट्यात सध्या ऑक्टोबर छाटणीच्या कामाला जोरदार वेग आलाय. गावोगाव द्राक्ष उत्पादक शेतकरी छाटणीच्या कामात गुंतले असून पिकासाठी सध्याचं वातावरण अनुकूल असल्याने यंदा समाधानकारक उत्पादन मिळेल असा अंदाज शेतकऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. व्यवसायानिमित्त तेलंगणात राहत असलेले आणि मूळचे जळगाव खानदेश येथील दाम्पत्य तेलंगणावरून लग्नाच्या निमित्ताने जळगाव खानदेशकडे येत असताना बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव मलकापूर दरम्यान अचानकपणे आपल्या मुलीसह बेपत्ता झालेत. वडनेर भोलजीजवळ त्यांचं अखेरचं लोकेशन आढळून आलं असून त्यांचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. पोस्टामार्फत मागवलेली तलवार घेऊन जाणाऱ्या विधी संघर्षातील बालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. गुप्त माहितीच्या आधारे सदर बाजार पोलिसांनी पोस्ट ऑफिस जवळ ही कारवाई केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तलवार जप्त करून पुढील कारवाई सुरू केली आहे. शहरातील गायत्रीनगर येथे घरफोडी करणाऱ्या 3 संशयित आरोपींना सदर बाजार पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 5,20,000च्या सोने चांदीच्या ठोकळ्यांसह गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 6 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहरातील गायत्रीनगर येथे घरफोडी करणाऱ्या संशयित आरोपींची माहिती उपविभागीय अनंत कुलकर्णी यांना मिळाली आहे. शासकीय मेयो रुग्णालयातील विभाग प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्यावर महिला निवासी डॉक्टरचा छळ केल्याप्रकरणी विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. तक्रारदार डॉक्टरने वरिष्ठांकडे तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने तिने थेट तहसील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. महाडने दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवून डॉक्टर व्यवहारे यांना चौकशीसाठी बोलावलं जाणार आहे. 15 नगर परिषदा आणि 12 नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी अपक्षांना चिन्ह वाटप झाल्यानंतर प्रचार जोरात सुरू झालाय.
उमेदवार युद्ध पातळीवर प्रचार करत आहेत, तर व्यक्तिगत भेटी, कॉर्नर सभा आणि आरोप प्रत्यारोपांनी वातावरण तापलंय. जिल्ह्यातील आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागल्याने प्रमुख आमदार स्वतः स्थानिक पातळीवर ठाण मांडून उमेदवारांच्या प्रचारात व्यस्त आहेत. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.